श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. वडगाव फाटा येथील चौकाला छत्रपती संभाजी महाराज चौक अशा प्रकारचं नामकरण करण्यात आले. तळेगाव आणि वडगाव मावळ येथील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा संपन्न झाला.
भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आज वडगाव फाटे या ठिकाणी या चौकामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरण या चौकाचं सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. आज आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इतिहास जपला तर तो पुढच्या पिढीला त्याचं अनुकरण पुढची पिढी करत असते, त्याचा अभ्यास करत असते आणि त्याचा इतिहासामधलं चांगल्या काही गोष्टी घेऊन आपण पुढे आपलं जीवन सार्थ करत असतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान देत असताना त्यांच्यावरती जे अन्याय झाला, जो अत्याचार झाला, ज्या त्यांना छळ अपेष्ट सहन कराव्या लागल्या, त्या सातत्याने पुढच्या पिढीला कळाव्यात की एवढा अन्याय, एवढा अत्याचार, एवढ्या त्यांच्यावरती अन्याय झाला, तर ते एवढं होत असताना देखील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं प्राण दिला, परंतु धर्म त्यांनी बदलला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या बलिदानाच्या नंतर आपल्या मराठेशाहीनी, हिंदू स्वराज्य संस्थापकांनी आपल्या देशामध्ये संपूर्ण मोगलशाहीला बाद केलं. आणि आज आपण बघतोय की पुढच्या पिढीला काहीतरी अनुकरण, पुढच्या पिढीला काहीतरी आदर्श निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं आम्ही सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा चौकाला नामकरणाचा विषय केलेला आहे.
वडगाव फाट्याचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी राजे असे नामकरण होत आहे. त्याबद्दल आपण सगळे इथं जमलेलो आहोत. हे कार्यक्रम अतिसुंदर झालं आणि असेच हे नावाचं आधी व्हायला पाहिजे झालं होतं, पण आता संभाजी हे उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानतर्फे व सर्वांच्या मदतीने हे साकार होत आहे. त्याबद्दल मला फार अभिमान वाटतंय.
वडगाव फाटा या ठिकाणी आज धर्मवीर संभाजी महाराज चौक नामकरण सोहळ्याचा कार्यक्रम श्रीमंत सरकार अंजलीराजे दाभाडे मासाहेब यांच्या शुभ हस्ते आणि मावळ तालुक्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. खऱ्या अर्थाने या मावळच्या भूमीला ऐतिहासिक वारसा आहे. अशा आमच्या या मावळच्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भूमीमध्ये आज धर्मवीर संभाजी महाराज यांच्या नावाने नामकरण करून या चौकाचा एक नवीन पिढीला प्रेरणा मिळावी अशा स्वरूपाचा कार्यक्रम संपन्न झाला. गणेशभाऊ खांडगे, भास्करप्पा, गणेशभाऊ काकडे, दत्ताभाऊ असतील आणि सर्वच पक्षातले प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये होत असताना येणाऱ्या काळात आमच्या सर्वांची भावना या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांचं भव्य दिव्य शिल्प शासनाच्या सर्व परवानग्या घेऊन कसं उभं करता येईल हा याच्यामध्ये आमचा प्रयत्न आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळे मिळून एकत्र या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. आज आमच्या या तालुक्यातल्या ऐतिहासिक सोहळा म्हणावा लागेल की संतोषभाऊ दाभाडे असतील, ॲडव्होकेट विनय दाभाडेजी आणि सर्व उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्या सर्व माझ्या सहकार्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.